नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. मागचे काही एपिसोड आपण पोह्याचे प्रकार करून बघितलेले आहेत. आता मी आमटी ह्या विषयावरती थोडं सांगणार आहे आणि आमटीचे काही प्रयत्न करणार आहेत, तुम्हाला नवीन नवीन प्रकार करून दाखवायचे. आमच्या घरात वालाची आमटी म्हणजे डाळिंब्यांची आमटी ही फार केली जायची. म्हणजे अगदी मंगळागौर, डोहाळे जेवण असू दे, नाहीतर कुठला समारंभ असू दे, लग्न मुंज काहीही असलं तरी 2 दिवसाआधी आई वाल भिजत घालायची. वाल भिजत घालून झाले की ते मोड आणायला ठेवायचे, मोड आणून झाले की ते निवडायच्या. निवडायच्या प्रोसेसला आई बाबा आमच्या अंगणातल्या झोपाळ्यावर बसायचे. तिथे ते वाल निवडायचा, अगदी गप्पा मारत 2 हाताने, ती एक कमाल असायची, 2 हाताने पटापट डाळिंब्या निवडायची. ते बघण्यात सुद्धा मजा वाटायची. आणि यात सामील माझे काका काकू व्हायचे, हेमा काकू, रेखा काकू, असा तो सुंदर माहोल असायचा. आणि त्या एवढ्या पातेलेभर डाळिंब्या कधी निवडून होत होत्या त्या कळत नव्हत्या. तर या डाळिंब्यांची उसळ माझ्या आईची खासियत होती. डाळिंब्यांची आमटी ती सुंदर करायची. तर आज मी तुम्हाला डाळिंब्यांची आमटी करून दाखवणार आहे. तर चला आता आधी साहित्य आणि मग कृतीकडे वळूयात. आपण डाळिंब्यांच्या आमटीला अजून एक वेगळा मसाला करणार आहोत. म्हणजे सुखं खोबरं मी गॅसवर भाजत ठेवलं आहे, त्याच्यातच 2 मिरच्यांचे बारीक तुकडे करून कोरड्या लाल मिरच्या आणि पाव चमचा जिरं. हे खूप खमंग भाजायचं नाहीये, गरम झालं की लगेचच आपण ते कुटून घेणार आहोत. जर खूप खमंग भाजलं गेलं तर आमटीचा रंग पालटेल, काळपट होईल. तर आपल्याला पिवळसर रंग हवा आहे म्हणून थोडंसंच भाजायचं. आता आपण डाळिंब्याच्या आमटी करत आहोत. तर मी रात्री वाल भिजत घातले, ते सकाळी उपसले, ते खट्ट फडक्यात बांधून ठेवले, संध्याकाळी ते मोड आले त्याला चांगले, मग गरम पाण्यात घालून ते सोलून हे मी बाऊल भरून डाळिंब्या इथे घेतलेल्या आहेत. 1 चमचा ते 1.5 चमचा गोडा मसाला लागणार आहे. माझा गोडा मसाल्याची कृती मी माझ्या Khamang by Shubhangi YouTube चॅनलवर करून दाखवलेली आहे, जरूर बघा ती. 1.5 चमचा गूळ लागणार आहे, बारीक करून घ्या गूळ. 2 आमसुलं, सुखं खोबऱ्याचा एक तुकडा, त्यातच जिरं घाला थोडंसं आणि 2 लाल मिरच्या. असं गॅसवर खमंग भाजून घ्यायचं आहे, पण करपवायचं नाही आहे, रंग पालटेल आपल्या आमटीचा. कढीलिंबाची 5-6 पानं घ्या. अर्धी वाटी ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे. मगाशी मी तुम्हाला जे खोबरं दाखवलं होतं ना, ते भाजून त्याचं खलबत्त्यात हे मी कुटून घेतलेलं आहे मसाला हा. वर भुरभुरायला लागणारी कोथिंबीर घ्या आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि फोडणीचं साहित्य आणि 2 चमचे तेल. नेहमीपेक्षा थोडं तेल जास्त घ्या. तुम्ही 1 चमचा वापरत असाल तर 1.5 ते 1.75 चमचा तेल फोडणीला घ्या. आता मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता क्रमाक्रमाने आपण फोडणी करूया.
आधी मोहरी घालायची. मोहरी तडतडत आली, जिरं अगदी कणभर घाला, कारण मसाल्यात आपण कुटून घेतलाय जिरं. जिरं मोहरी छान तडतडली की हिंग, हिंग मात्र भरपूर घालायचा या भाजीला. आता मी कढीलिंब घालतीये. हळद घातली मी आता त्याच्यात. आता या डाळिंब्या घालते. एक सारखं आत्ता फिरवून घेऊया आपण. आता आपण आमटीसाठी मीठ घालून घेतोय थोडंसं त्याच्यात. चवीनुसार तुम्ही मीठ घाला. आपण तो जो कुटलेला मसाला होता ना तो मी एक चमचा घालते. माझी कुटलेल्या मसाल्यातली मिरची प्रचंड तिखट आहे म्हणून मी वरून लाल तिखट घालत नाहीये, तुम्ही वरूनही लाल तिखट घालू शकता. गोडा मसाला घालते थोडासा. शिट्टी द्यायच्या आधी थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे डाळिंब्या प्रेशर पॅनला चिकटणार नाहीत. आणि खूप शिट्ट्या द्यायच्या नाहीयेत, फक्त एकच शिट्टी आपण द्यायची. आपली आमटी डाळिंब्यांची छान तयार झालेली आहे. इतपतच ती पातळ ठेवायची आहे. गरम भाताबरोबर खायला लगेच घ्या बरं. आमच्या घरी बनवली जाणारी ही डाळिंब्यांची आमटी मी तुम्हाला करून दाखवले. आजी, आई, मावशी, वहिन्या सगळ्या जणी या पद्धतीने ही डाळिंब्यांची आमटी करतात. डाळिंब्यांची आमटी करायच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. काही जण ह्याच्यात कांदा, टोमॅटो, बटाटा, गरम मसाला, मालवणी मसाला सर्व प्रकार हे आमटीत घातले जातात. त्याही आमट्या सुरेखच लागतात. तर काय सांगायची गोष्ट काय, तर डाळिंब्यांची आमटी ही करून बघायची आहे. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा.